नमस्कार माझ्या ऑनलाईन मित्रांनो, भटकंती अनोळखी दिशांची भाग अडुसष्टमध्ये मी आपले स्वागत करते. तर आज मी मुंबईतील प्रसिद्ध bandra येथील mount mary church बघायला चाललेलो आहे. तुम्ही पण माझ्यासोबत राहा आणि भटकंतीच्या प्रवासाचा आनंद घ्या. तर हा माउंट मेरी चर्चच्या दिशेने चाललेला सरळ रस्ता आहे. बँडस्टँडच्या अगदी आपण बागेच्यातून गेला तर समोर राईट साईडला जो रस्ता जातो तो माउंट मेरी चर्चच्या दिशेने जातो. ते आहे प्रतिभा अंगण जे आणि इथे नागपाल डेव्हलपर्सचं ज्या काम चालू आहे. हा सरळ असा शांत असा रस्ता चाललेला आहे माउंट मेरी चर्चच्या दिशेने. आजूबाजूला सिनेसृष्टीचे कलाकारांचे बंगले आहेत, रो हाऊस आहेत. हे पाहत आहे ते सर्व असं चाललेलं दिशा आहे. अगदी शांत हा रस्ता आहे, आपण बघू शकता. आजूबाजूला बंगले आहेत. हे माउंट मेरीच्या चर्चच्या दिशेने चाललेला हा रस्ता. समोर लोक येत आहेत, त्याने बहुतेक दर्शन त्यांचं घेऊन झालेलं असेल, त्या दिशेने ते येत आहेत आणि आपल्या घराच्या दिशेने चाललेले आहेत. हे छोटे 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 मोठे रो हाऊस आहेत. आता हा इथून जर आपण लेफ्ट मारलात, हा सरळ रस्ता जातोय, पण आता आपल्याला लेफ्टच्या दिशेने जायचं आहे. लेफ्टच्या दिशेने गेलं की हे अगदी हार्डली बघाल तर तुम्ही अगदी पाच पावलावर mount mary church आहे. तर आजूबाजूला मी बघत आहे काही खाऊचे दुकानं आहेत. आपल्याला जर भूक लागली तर ते आपण खाऊ शकता. आणि हे आलं राईट साईडला बघितलं तर हे mount mary church आणि तिथे ते तुम्ही दुकानं पण बघू शकता. मेणाची मेणबत्ती, आपल्याला जर विश तर मित्रांनो इथे जे मेणबत्तीचे शॉप आहे त्या शॉपमधून आपण आपली जे जी विश आहे ती मदर मेरीच्या इथे हे करायची आहे, सांगायचं आणि त्या स्वरूपात मेणबत्ती आपल्या एखाद्याला जर घर पाहिजे असेल, एखाद्याला जर हात बरा होत नसेल, एखाद्याचा पाय बरा होत नसेल, तर अशा स्वरूपात इथे मेणबत्तीचे बनवलेले असे आकार आहेत, हाताचे, पायाचे किंवा ज्या काय इच्छा आहे त्या विश स्वरूपात इथे आपण ती मेणबत्ती विकत घ्यायची आहे आणि ते मदर मेरीला अर्पण करायचे आहे. तर आपण आता थोडा वेळाने आत जाऊया आणि बघूया आणि दर्शन घेऊया मदर मेरीचं. ठीक आहे, तोपर्यंत आपण आजूबाजूला बघूया.
ते बाजूला मेणबत्तीचे स्टॉल आहेत. त्या मेणबत्तीचे येशू ख्रिस्ताला त्या माउंट मेरीला पाय अर्पण करू शकता हात आणि मेणबत्तीचे. माउंट मेरीचं चर्च हे दुकान आहे. तेच तर बाजू असेल. हम्म. वरती आता नमस्कार मित्रांनो,
इसके साथ ही अपने
वरती जायसाठी पायऱ्या आहेत. समोर दिसतं मेडिटेशन. बांद्रातील मुख्य आकर्षण mount mary church. हा ती उभा याच्या मागे ते दिसतंय.
बाजूच हे दिसतंय, तिकडून बीच दिसतो.
हा.
इथे झोपायचं.
You're getting a profile, the money, the exposure.
हम्म. हम्म, कुठे? हम्म. हम्म, कुठे? हा, आणि मग इथे येऊन हे करायचं. पूर्ण झाला तर माहिती नव्हतं आपल्याला. होय.
तू पण तुझ्याकडे आहे.